आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. सध्याच्या परिस्थितीमध्ये विचारांचा वारसदार असणं फार महत्त्वाचं आहे. देशाच्या निवडणुकीत महाराष्ट्राची जबाबदारी फार मोठी आहे. देशानं निर्णय घेतलाय, देशातलं वातावरण बदलत आहे, त्यामुळेच दिल्लीचं हे तख्त पलटवण्याची ताकद महाराष्ट्राच्या मनगटात आहे, असं प्रतिपादन खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलं आहे. महाविकास आघाडीतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आज खेड विधानसभेच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी ग्रामस्थांसोबत डॉक्टर कोल्हे यांनी संवाद साधला. यावेळी अशोक खंडेभराड, अतुल देशमुख, बाबाजी काळे, सुधीर मुंगसे, हिरामन सातकर, संजय घनवट, शिवाजी वरपे, विशाल झरेकर, राजमाला बुट्टे, श्रद्धा सांडभोर, मनीषा सांडभोर, निलिमा राक्षे, उषा बोराडे, अलका जोगदंड यांच्या समवेत सहभागी होते.
हिरामनांना सातकर, अतुल भाऊ देशमुख, सुधीर शेठ मुंगसे, बाबाजी शेठ काळे, संजूभाऊ घनवट, निलेश भाऊ कड, शिवाजीराव जराजे, सगळेच आपण मान्यवर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, राजमालाताई बुट्टे पाटील, मनीषाताई सांडभोर, श्रद्धाताई सांडभोर, आपण सगळे मान्यवर. खरं तर अतुल भाऊ वेगळं काय सांगायची गरज नाही. बिरदवडीमध्ये आल्यानंतर फडकेसारखा तुम्ही जो काय आश्वस्त केलं आणि मला त्यांचा एक वाक्य ते फार आवडलं, विचारांचा वारसदार असणं फार महत्वाचं आहे. आणि आदरणीय ज्या शरदचंद्रजी पवार साहेबांनी या खेड तालुक्याच्या विकासामध्ये मोलाचं योगदान दिलं, मग ती MIDC असेल, ती धरणाच्या माध्यमातून कोरडवाहू शेती बागायती करणं असेल, सर्वसामान्य माणसाला स्वाभिमान पत देण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलं. आणि खेड तालुक्यातला प्रत्येक नागरिक हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचा वारसदार आहे. आणि तुम्ही जे म्हणालात दिल्लीचे तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आता देशाच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राची जबाबदारी फार मोठी आहे, फार वेगळी आहे. कारण देशानं निर्णय घेतलाय, देशातलं वारं बदललंय अण्णा. परवा सुद्धा पहिल्या फेजमध्ये जेव्हा मतदान झालं तेव्हा विचार करा, मणिपूरच्या दुर्दैवी घटनेनंतर ईशान्येकडच्या राज्यांमध्ये जो पडसाद उमटले, नागालँड सारख्या राज्यातल्या 4 जिल्ह्यांमध्ये 1% सुद्धा मतदान झालं नाही. आज अमरावतीचे भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार, भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार त्यांच्या प्रचारात सांगायला लागल्या की माननीय मी नाही, अमरावतीच्या उमेदवार बोलल्या की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींची हवा किंवा लहर राहिलेली नाही. हे चित्र सगळ्या देशात आहे.
आज जर तुम्ही भारताचा, आपल्या देशाचा नकाशा डोळ्यासमोर आणून बघा, खालून सुरुवात केली तर केरळमध्ये भारतीय जनता पक्ष आहे, तमिळनाडूत आहे, कर्नाटकमध्ये आता काँग्रेसचं सरकार आहे, तेलंगणामध्ये काँग्रेसचं सरकार आहे, आंध्र प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्ष नाही, वर पश्चिम बंगालमध्ये भारतीय जनता पक्ष नाही, आता ईशान्येकडच्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष नाही. जो हरियाणा होता तिथं मुख्यमंत्री बदलावा लागलाय. उत्तर प्रदेशमध्ये राजपूत समाजानं उत्तर प्रदेश असेल, राजस्थान असेल, गुजरातचा काही भाग असेल, इथं एक मोठं आंदोलन छेडलंय. लाखो राजपूत समाजाच्या लोकांनी ही शपथ घेतली जाहीरपणे की भारतीय जनता पक्षाला मतदान करणार नाही. या सगळ्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्र हे देशातलं 2 नंबरचं सगळ्यात जास्त जागा असणारं राज्य, 48 जागा आहेत. आणि त्यामुळे जे आतापर्यंत आपण म्हणत होतो दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा, आता मात्र दिल्लीचे तख्त पलटवू शकतो महाराष्ट्र माझा, ही गोष्ट आपल्या लक्षात घ्या. ही मराठ्यांच्या मनगटातली ताकद आहे. ही महाराष्ट्राच्या मनगटातली ताकद आता आपल्याला दाखवून द्यायची भावांनो. ही देशाची निवडणूक आहे, त्यामुळे विरोधकांकडे कुठलाही मुद्दा नाही. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव देऊ शकलेले नाहीत, तरुणांना रोजगार देऊ शकलेले नाहीत, माझ्या माता भगिनींना महागाईपासून दिलासा देऊ शकलेले नाहीत. कुठलाही देशाच्या निवडणुकीचा मुद्दा हा चर्चेत नसल्यामुळं कुठंतरी अत्यंत खालच्या पातळीवर येऊन वैयक्तिक टीका करण्याचा एक कलमी कार्यक्रम हा विरोधकांनी चालवलाय. त्यांचा त्यांना वैयक्तिक टीका ती लखलाभ असो, कारण ही निवडणूक कोणीतरी म्हटलं, आधी म्हटलं 2019चा बदला घेण्यासाठी आहे, नंतर कोणीतरी म्हटलं संजू भाऊ का ही निवडणूक त्यांची शेवटची निवडणूक आहे. मी फार नम्रपणे एकच प्रश्न विचारला, कुणाची पहिली निवडणूक असो नाही तर कुणाची शेवटची निवडणूक असो, कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गेलेला वेदांता फॉक्सकॉनचा जो प्रकल्प आहे तो परत येणार आहे का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून गॅस सिलेंडर जो 1100 रुपयाला पोहोचलाय तो परत 450 रुपयावर येणार आहे का? कुणाची शेवटची निवडणूक आहे म्हणून माझ्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणार आहे का? आणि म्हणूनच हे मी माझं माझ्यासाठी या पलीकडे जाऊन ही माझ्या देशासाठी, देशातल्या शेतकऱ्यांसाठी, देशातल्या युवकांसाठीची निवडणूक आहे, ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. आज हनुमान जयंतीचा पवित्र दिवस आहे. या हनुमंतांकडून प्रेरणा घेऊया, भगवान हनुमंताकडून प्रेरणा घेऊया. हनुमंतानं त्यावेळी समुद्र ओलांडला होता. समुद्र ओलांडून सीतामाईला प्रभू रामचंद्रांची अंगठी दिली होती आणि दिलासा दिला होता. माझ्या भावांनो, तुमच्या प्रत्येकाच्या ताकदीची गरज आहे, कारण आपल्याकडं मुख्यमंत्री नाहीत, आपल्याकडे आता उपमुख्यमंत्री नाहीत, आपल्याकडे मंत्री नाहीत, आपल्याकडं सत्ता नाही, आपल्याकडे आता पैसा नाही. हा सगळा विरोधाचा समुद्र ओलांडून हनुमंताच्या प्रेरणेने आपल्याला संविधानाला आणि महाराष्ट्राच्या स्वाभिमानाला दिलासा द्यायचा आहे की सत्ता बदलते आणि ती बदलणार.
आणि तुम्हाला बिरदवडीकरांना, खेड तालुक्याच्या स्वाभिमानी जनतेला एवढी एकच विनंती, एखाद्या गोष्टीला घडताना बघताना काठावर बसून टाळ्या वाजवणं लई सोपं असतं, एखाद्या परिवर्तनाचे साक्षीदार होणं लय सोपं असतं, पण त्या परिवर्तनाचा झेंडा खांद्यावर घेऊन त्या परिवर्तनाचे शिलेदार होण्यासाठी खेड तालुक्याची स्वाभिमानी जनता ही कायम पुढे राहील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि त्यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे असतील, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, खेड.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.